गुरुवारी रात्री जे वादळी वारं आलं होतं त्या वाऱ्यामुळं रामनगर -वैजगाव या रस्त्यावरील तेरेगाळीजवळ झाड पडून 7 खांबे रस्त्यावर पडले होते आणि एक खांबा आम्ही इथे मागे बघतोय, तो खांबा ह्या झाडाला अडकून राहिला होता. मात्र आज सकाळी ही रामनगर -वैजगाव जगलबेट ही बस या रस्त्याने जात असताना अचानक त्या बसवर तो खांबा पडल्याने त्या बसीचं नुकसान झालेलं आहे आणि ही बस वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे. ही बस सकाळची शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि कामानिमित्त बाहेर जाणाऱ्या लोकांना या भागातील जगलबेटला घेऊन जात होते. मात्र बशीवर हा खांब पडल्याने ही बस सध्या सेवा बंद झालेली आहे. गुरुवारी रात्री जे वादळी वारे नवीन. ठीक आहे.